हे बघा, महत्वाचं,
सीमा थोडं पाठव ना तिकडे.
या मोर्चाला परवानगी नाकारण्यात, इकडे या, समोरून या प्लीज जरा सगळे. या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली होती, त्यामुळं हा मोर्चा हा नाकारण्यात आल्यानंतर सुद्धा कोणी जर काढण्याचा प्रयत्न केला तर त्या अनुषंगानं आपण कायदेशीर कारवाई करीत आहोत.
मोबाईल येते बघ ना.
सगळ्या माध्यमाच्या मार्फतीनं मला हे आणखी स्पष्ट करायचं आहे की मोर्चाला परवानगी नाकारण्याचं कारण हे आहे की मोर्चासाठी जो अर्ज आला होता त्या अर्जामध्ये या ठिकाणावरून मोर्चा काढण्याचा त्यांचा अट्टहास होता. या ठिकाणी यापूर्वी या ठिकाणी यापूर्वी एक घटना घडलेली आहे आणि अशा प्रकारची घटना ज्या ठिकाणी घडलेली आहे त्या ठिकाणीच मोठ्या प्रमाणावरती लोक एकत्र येऊन मोर्चा काढणं हे कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्याच्या अनुषंगानं योग्य नव्हतं.
बूम मागे करा ना थोडा, तोंडात बूम चाललंय.
प्लीज एक मिनिट, एक मिनिट शांतता ठेवा, एक मिनिट.
आवाज येते, बंद करा. अरे फोन चालू ठेवलाय.
या मोर्चाला मोर्चाला परवानगी नाकारण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे,
आवाज आ रहा है उनके.
कारण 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 नाही नाही एक मिनिट
स्वाभाविक नाही का? पण जर तुम्ही अमराठी लोकांना परवानगी देतात आणि मराठी लोकांना रितसर परवानगी देत नाही, तर त्यांचा आक्रोश होणं हे स्वाभाविक नाही का सर?
हा दुजाभाव का किंवा हा फरक का दिसून येतो?
एक मिनिट मला पहिले स्पष्ट करू द्या की इथं परवानगी नाकारण्यात आली होती मोर्चाला. त्याचं मुख्य कारण सगळ्यांनी समजून घ्या की याच चौकामध्ये या ठिकाणी काही दिवसापूर्वी, पाच सहा दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे आणि ती घटना गंभीर आहे. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई सुद्धा पोलिसांनी केलेली आहे. या ठिकाणाहून मोर्चा काढणं योग्य नव्हतं. सुरुवातीचं जिथून मोर्चा सुरुवात होणार आहे ते ठिकाण बदलण्याबद्दल त्यांना सांगण्यात आलं होतं, पण त्यांचा अट्टहास हाच होता की इथूनच मोर्चा काढायचा. त्यामुळं इथली या शहरामधली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती कायम राखण्यासाठी आपल्याला इथून मोर्चाला परवानगी देता येत नव्हती, त्या कारणासाठी परवानगी नाकारण्यात आलेली आहे. अन्यथा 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 योग्य ठिकाणावरून योग्य मार्गानं जर त्यांनी मोर्चा काढला असता किंवा शांततेचं कुठलंही आंदोलन केलं असतं तर पोलीस दलाची काहीही हरकत आली नसती, त्यामध्ये अडचण आली नसती.
सीमा थोडं पाठी.
परंतु जिथं घटना घडलेली आहे, ज्या भागामध्ये संवेदनशीलता आहे त्याच भागातून त्याच ठिकाणावरून मोर्चा काढणं हे इथली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्याच्या अनुषंगानं अयोग्य होतं, त्यामुळं परवानगी नाकारण्यात आलेली आहे. हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आमची मी सगळ्यांना सांगतो की शांतताप्रिय आंदोलनाला आमची कुठलीही अडचण असणार नाही आहे, परंतु
आता कायदा आणि सुव्यवस्था राखली जाईल असं तुम्हाला म्हणायचं आहे का? परवानगी नाकारल्यानंतर ही कायदा आणि सुव्यवस्था आहे असं वाटतंय?
हे वा- हे वाट.
तरी आंदोलक जमले, तुम्ही परवानगी दिली असती तर ही परिस्थिती ओढावली.
नाही नाही.
Zee चोवीस तास.